रात्री चटणी करून आणलेला मसाला भरायला लागले बघा. अगा पाटी भरून आहे मसाला. कसा आहे मसाला? आ नाच करते काय माझा तू? तू पण नाच करते माझा. तुला काय वाटतं मला येत नाही? आ गे शिमडी पर गेली मी. कशी आहे चटणी? आ
रगील झाड आहे नुसतंय
तिच्या पशी बसून बारीक करून घेतली चटणी म्या.
दमान भर.
होय होय, दहा ऑर्डर भरले, दहा दहा द्यायच्या त्या, एक एक किलोच्या दहा येत्या आणि दहा किलो एका दादाला द्यायची. आणि रात्री ताईनं तीस किलो तिचा आता करावं लागते बघा. चटणी पुरत नाही, सहा किलो केले वीस किलो झाली.
पण आता ती चटणी लय करायची आहे, त्यामुळे तिला माझं दोन आता सांगितले त्याला आम्ही ताईला दोन दिवस थांबा, मिरची चांगल्या वाळू घालायची त्या.
तिला करायचे मग काय
हा
चालू बघा भरायला चटणी. आता वाटूया माझा आणि भरून ठेवते परत माप करते.
हा आता ह्याचं पॅकिंग करून आणि ती काल आलेली चटणी आणि ती आता पोस्टात टाकायचं आहे.
हम्म. काल आलत्या बघा दोन आलेले. वैशाली जाधव, शिंदेबाल रुग्णालय, वसुंधरा नगर, भोकर हा भोकरदन नाका, जालना. जालन्यातून आहे बघा हे,
हा जालना कुठं आहे बघा, त्याकडून एक ऑर्डर आली आहे बघा आपल्याला, नाद करायचं नाही.
जालन्यातून आली. हा बबन वाघमारे, सरकम कॉलनी, सखी ब्युटी पार्लर जवळ, वांगी रोड, परभणी. परभणीत आली
परभणी बघा, एक जालन्यावरून आली आहे आणि एक परभणीवरून आली आहे, म्हणजे लांब लांब जिल्ह्यात आपल्याला ऑर्डर आलेली आहे.
आणि एक परभणी
आता छत्रपती संभाजीनगरचे एक दोन आले द्या.
आले रे.
हा मी आता व्हॉट्सअप चेक केलं या, छत्रपती संभाजीनगरचे दोन आले द्या, कोल्हापूरवरनं दोन आले द्या, एक पाटणवरनं आले इथं आणि एक पुण्यावरनं आले, एक हडपसरवरनं.
हम्म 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 होय
नाद करायचं नाही, त्याचं पॅकिंग करून भरायचं. ती तीन ही आताच जाऊन जमा करून यायचं कुरिअरला, म्हणजे त्यांना लवकर जातं या.
होय मग काय कॅरी बॅग नव्हत्या बघा ह्यांनी त्या दिवशी जाऊन आणून सगळं सगळं लागतंय वर टापटीप द्यायचं मसाला. आज काय करत नाही, आज कांदा हे चिरून ठेवते, लसूण सोलून ठेवते, उद्या मसाला लवकर भाजते.
तवर आपल्या मिरच्या वाळती चांगल्या.
आणि उद्या बेंदूर आहे, महाराष्ट्रीय बेंदूर आपल्याकडं जनावराचा सण आहे, महाराष्ट्रीय बेंदूर.
तुमच्या भागात बेंदूर असतो का पोळा असतो मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आमच्याकडे
आमच्या गावापासनं खालतं म्हणजे पूर्वेला पोळा असतो आणि आमच्या या गावापासनं पश्चिमेला महाराष्ट्रीयन बेंदूर असतो.
कर्नाटक तिकडे कर्नाटक बेंदूर असेल ना, मागच्या महिन्यातच आहे.
ती झाला का वास मागच्या महिन्यातच झाला. असं पत्र लिहून पाठवला की त्याला आपण स्टिकर आणला का लय भारी काम होतंय.
स्टिकर पण तुम्ही दिलं का नाही नाव पिऊ काय?
दिलंय की आता चार दिवस थांबा म्हणलंय ती.
होय.
आपल्या बापाच्या घरी लगेच आहे.
नाही नाही तुम्हाला येत असतं मी पाठवावं लागलं असतं.
तवर कष्ट केला लागते मग लिखाण कसं आहे आपल्या बघ नात करते का लिखाणाचा
कुठल्या ताईने काय आपल्याला पोस्टर करून पाठवलाय ना माझ्या नावाचा.
पाठवला की.
त्या ताईने मला सगळं लिहिलंय त्याच्यावर, gavthi pooja मसाला हे सगळं सगळं त्यांच्या मनाने लिहिलंय आणि छान केलं. आभार आहे बरं का ताई तुमचं मी केल्याबद्दल,
आणि नवीन व्यवसाय नवीन नवीन व्यवसायाला तिने शुभेच्छा दिली ते.
शुभेच्छा दिल्या त्या. असाच तुमच्या व्यवसायात भरभराटी हो असं लय मस्त लिहिलंय त्यांनी बघा. मी वाचलं रात्री, छान लिहिलंय. आभार आहे मी ताई तुमची. मी कॅरीबॅग ह्या चटणी बुडली की चटणी लागते म्हणून हे असा धरून मसाला भरावा लागतो.
हम्म.
आणि आपल्याकडे लाल मसाला काय मिळत नाही बघा मित्रांनो, आपण काळा इसरत करतो हो का असा. आणि ही मटणाच्या भाजीला चालतो, बटाटा वांग कुठली भाजी तुम्ही करा, गवारी शेंग कुठली, फक्त शाबूला चालत नाही.
शाकाहारी मांसाहारी दोन्ही चालतो.
कुठली भाजी चालेल, फक्त शाबू फराळीला काय सगळं चालणार, कारण यात कांदा लसूण घातलेला असतो त्यामुळे.
आपल्या आपला आपली प्रगती आपण करत आहे, कुणाचं ही करायचं नाही, जळायचं नाही. आपल्यावर जवळ जळ येतं, आपण जळायचं नाही. रात्रीला बघा लय उशीर झाला, सगळं गडबडीत गडबडीत सारखं करायचं म्हटल्यावर थोडा ताप होतोय.
पाच झालं
अजून पाच करावं लागते ते. आपल्याला एक मोठं बॉक्स एक आणायला लागते, आता
बॉक्स
जावं लागते आपल्याला बाजारला.
आठ पडते त्यांचे.
आटपाडीत ना कुठनं जावं लागते मोठं बॉक्स, कारण का दहा किलोची ऑर्डर देताना ही बॉक्स लागते मोठी ना, ती पॅकिंग करायचं आणि बॉक्स टाकायचं, चिकपटीवर पॅक करायचं. त्यामुळं आपल्याला बॉक्स एक आणून ठेवावं लागणार मोठी.
ए हे जमते म्हणायचं,
जमायला काय तर शिकल्या सगळं जम जमायला त्याला काय हातावर फक्त माझा पाटले मोठे हो.
नाद करायचा नाही. हाय हाय अजून भरपूर आहे.
भरपूर वेळानं तीस एकवीस किलो मसाला भरतो.
ही कर की दुसरं घे की
काय घेऊ?
पिशव्या संपल्या पिशव्या.
हाय की मस्त आता त्या दिवस तर आणलेलं लगेच संपले त्या. अजून एक पिशवी बाग गटा.
बघा तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असेल, आपला मसाला संपूर्ण महाराष्ट्रात पण जातो आणि महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण देशात पण जातो. तुम्हाला मसाला पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पूजाताई सांग तुझ्या भाषेत.
पंच्याण्णव झिरो पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक हा नंबर आहे आपला.
हा, ह्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही संपर्क साधा. मसाला तुम्हाला खात्रीशीर मिळणार आणि जलद मिळणार, बरोबर आहे का नाही?
हो, चार आणि तीन सात झाले.
चार ते पाच दिवसात तुम्हाला मिळणार. जर सुट्टी असेल दोस्तांनो,
एका दिवस इकडे जाणार तिकडे जाणार बरं का, नाही चार दिवसात चार दिवस लावत बसणार, पाच सहा दिवस लागणार, सात दिवस लागू शकतात, पण आठ दिवसाच्या वर लागू शकत नाही.
हा एखादा दिवस कमी जास्त होणार जर सुट्टी असेल तर. हा, सुट्टी असेल तरच बघा, आणि सुट्टी नसेल तर मग काय लगेच तुमच्याकडे येत जलद.
हा
नाही आपल्याला एक स्टूल आणू असलं बारकं एक, म्हणजे ते असं स्टूलवरती ठेवायचं आणि ह्यातनं पुन्हा काढून त्यात भरायचं.
हो,
हे असा हात अवघडतो लय. दमादमानं आणूया, लगेच तर कुठं नाही ना का,
तुम्हाला सुचतंय दुसरं जाणार आहे ना.
लय लोड पडलाय आपल्याला.
बिझनेस म्हणजे लोड पडणारच. तर कसा आहे मसाला बघा, नक्कीच ऑर्डर करा, लवकरच करा.
अहो पहिला केलेला लगेच संपला. पहिल्याच्या बघा तिथं कपाटावर फक्त दोन राहिली ती पिशव्या, आणि ही दोन पॅकिंग करून बघा आता ही ठेवली द्या, आणि आता ही पॅकिंग करून अजून पाठवायचं आहे. तर अजून संपते, अजून ती लय आता दोन दिवस केला तरी सरत नाही अजून. ती तीस किलोची ऑर्डर आहे अजून.
सारखं चालूच आहे बघा. झाल्या दहा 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 पिशव्या भरल्या बरोबर. पुन्हा दहा किलो एकदम पॅकिंग करायचं आहे.
तीन तीन सहा नऊ झालेले, अजून एक बघते.
हां, दहा किलो सेपरेट आणि दहा किलोचं सेपरेट ब मोठी पिशवी आणून बॉक्सात टाकायची आहे ती.
पिशवी मोठा आणला आपण.
मोठी पिशवी आणली नाही.
मग आता काय करायचं?
आता ती अं, दहा फक्त भर, मी जाऊन बॉक्स आणि ती पिशवी घेऊन येतो दहा किलोची.
बर.
काय असं करूया, दोन दोन किलोच्या हे पॅकिंग करूया पाच आणि मग ती बॉक्सात टाकू. नुसतं बॉक्स आणतो मग.
कसं बी चालत, कसं बी चालतंय.
हां.
दोन दोन किलोच्या करायच्या. हा, दोन दोन किलोच्या दहा होत्या, पाच द्यायच्या.
हम्म.
दहा म्हणल्या वीस किलो झालं ना.
हम्म.
<laughs>